आटपाडी येथील चौंडेश्वरी मंदिरामध्ये सन प्रायोजित व फू बाई फू मराठी फेम जयवंत भालेकर यांचा खेळ पैठणीचा हा सदाबहार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. या कार्यक्रमाचं आयोजन कस्तुरी महिला फाउंडेशन आटपाडी यांनी केले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती प्रतिभाताई वैभव पाटील, माजी नगराध्यक्ष विटा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष वैभव पाटील तसेच तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
सरस पुजारी यांनी या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी करून कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये मोठी जबाबदारी घेतली. या संदर्भात प्रतिभाताई पाटील यांनी माणदेश प्राईमशी संवाद साधला.
नमस्कार. आज जो आटपाडीमध्ये महिलांसाठी जो कार्यक्रम झाला त्यामध्ये आटपाडीमधल्या महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला दिला. कस्तुरी महिला फाउंडेशन जे आम्ही विट्यामध्ये चालू केलेलं आहे त्याची सुरुवात आम्ही आटपाडीमध्ये सुद्धा करतोय, कारण की महिलांना एक वेगळं व्यासपीठ मिळावं आणि महिलांमधले गुण बाहेर पडावेत यासाठी आम्ही कस्तुरी महिला फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. त्या कस्तुरी महिला फाउंडेशनचं उद्दिष्ट आहे की रोज रोजच महिला घरात असतात, त्यांना मनोरंजनासाठी असेल किंवा एकमेकांची सुखदुःख वाटून घेण्यासाठी असेल आणि एकमेकांचं जे कौशल्य आहे ते वाटून घेऊन व्यवसाय करणे असेल, ह्या सगळ्याच गोष्टींचा अभ्यास करून आम्ही कस्तुरी महिला फाउंडेशनचं स्थापना केली आहे. ती आम्ही आटपाडीमध्ये सुर आजपासून सुरू केली केली आणि त्या आटपाडीमधल्या महिला ह्या आम्हाला भरपूर प्रमाणात इथं उपस्थित राहिलेल्या होत्या. विटामध्ये आम्ही स्वच्छतेमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आणि त्या प्रथम क्रमांक मिळवण्यामागं सुद्धा माझ्या विटेकर भगिनींनी उत्स्फूर्तपणे आम्हाला साथ दिलेली होती, त्यामुळे आम्हाला हे शक्य झालं होतं. कारण की एक महिला म्हणतात ना, एक महिला शिकली की ते पूर्ण घर साक्षर करतं, तसं महिलांनी कुठलंही गोष्ट मनात आणली तर त्या ते ते यशस्वी होतीच. आणि आपण म्हणतो एका यशस्वी पुरुषाच्या मागं एक स्त्री असते, पण एक यशस्वी स्त्रीच्या मागं पुरुष असतोच, त्यामुळं सर्व गोष्टी आपल्याला साध्य होतात. कस्तुरी महिला फाउंडेशनमध्ये विट्यामध्ये आम्ही महिलांचं हळदी कुंकू घेतो, जे आम्ही लेकीचं झाड, सुनेचं झाड असेल, वृक्षारोपण असेल, पारंपरिक खेळ असतील, आरोग्य शिबिर असतील, अशा प्रकारे आम्ही विट्यामध्ये कार्यक्रम घेतो. अशाच पद्धतीने आम्ही ते आटपाडी तालुक्यामध्ये सुद्धा राबवून इथल्या महिलांच्या हाताला काही काम मिळेल का त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
जागतिक महिला दिवस महत्त्वाचा का वाटतो तुम्हाला?
तसं म्हटलं तर जागतिक महिला दिवस हा एक दिवसासाठी नसावा, तीनशे पासष्ट दिवस हे मै हा महिलांचाच असतो. पण काही ठिकाणी प्र पुरुष प्रधान संस्कृतीत काही महिलांना अजून सुद्धा बाहेर पडण्याची किंवा नोकरी करण्याची, शिक्षणाची अजून कुठं कुठं तरी म्हणजे पंच्याण्णव टक्के म्हटलं तर महिला सगळ्या साक्षर झालेल्या आहेत. कुठंतरी ह्या रूढी परंपरा असतील याच्या ह्याच्यामध्ये शिक्षण असेल किंवा प परंपरा असतील याच्यामुळं महिला बाहेर आलेल्या नाहीत आणि त्यामुळं जागतिक महिला दिन साजरा करावा. पण असं कुठंच राहिलेलं नाही आहे. क्वचित कुठं राहिलं असेल तर त्यासाठी महिलांना जागरूक करण्यासाठी असेल का होईना महिला दिन साजरा करावा.
अ, पुरुषप्रधान संस्कृतीचा पगडा आत्ताच्या महिलांवरती दिसून येतो का? किंवा राजकीय चळवळीमध्ये काम करताना पुरुष प्रधान संस्कृती पाहायला मिळते का?
अजिबात नाही आहे. कारण की माझंच उदाहरण घेतलं तर मला आमच्या घरातल्यांनी, मी पहिली दहा वर्ष घरामध्येच होते, पण ज्यावेळी ओपन महिला नगराध्यक्ष पडलं त्यावेळी माझ्या घरातल्यांनी, भाऊंनी असेल, ह्यांनी, काकासाहेब असतील, सगळ्यांनी मला सपोर्ट करून मला नगराध्यक्ष केलं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.